K T N Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात के टी एन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर वेगवेगळ्या मागणीसाठी उपोषणकर्ते बसले उपोषणाला. उपोषण सुरू. एका पेंडॉलमध्ये गोकुंदा येथील बिरसा मुंडा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या विविध समस्या घेऊन विद्यार्थी उपोषणाला बसले आहेत, तर दुसऱ्या पेंडॉलमध्ये कमठाला येथील शेतकरी आपल्या पत्नीसह पांदन रस्त्याच्या मागणीसाठी उपोषणाला बसले आहेत.
माहितीचा अधिकार आमचा मान्य करून घ्या. आमचे झालेले शैक्षणिक नुकसानची काही भरपाई आहे महाविद्यालय
परंतु सायंकाळी सहाच्या दरम्यान पर्यंत या उपोषणकर्त्यांना कोणताही अधिकारी व कर्मचारी येऊन भेटला नसल्याचे त्यांनी सांगितले.
माहितीचा अधिकार आमचा मान्य करून घ्या. आमचे झालेले शैक्षणिक नुकसानची काही भरपाई आहे ते महाविद्यालयाने पूर्ण करून द्यावे आणि या संस्था चालकाविरोधात अॅट्रॉसिटी ऍक्ट दाखल झाला पाहिजे.
इसलिए
या महाविद्यालयात सर्व एस सी आणि एस टी या विद्यार्थ्यांनाच ऍडमिशन करून घेऊन त्यांच्या विरोधात सगळ्या गोष्टी बोगस पद्धतीने कार्यक्रम चालू आहे त्यांचा, त्यासाठी.
तो इससे पहले भी आपने वहाँ पर एक एप्लीकेशन दिया था कि अ, मुझे माहिती दो बोल के, और उसके बाद में फिर अ, आज उपोषण पर बैठने का क्या मतलब हुआ, क्या हुआ?
हो, जे आम्ही महाविद्यालयात मागणी मागितली होती ते आम्हाला पूर्ण दिली नाही, त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
तो अ, इसमें आपको नोटिस भी भेजा गया है, किस बारे में?
विद्यार्थ्यांविरोधात कारवाई करण्याची त्यांनी धमकी दिलेली आहे आणि एका विद्यार्थ्यांनी जर म्हणजे त्याचा प्रतिउत्तर दिलं नाही तर त्याला दहा हजार रुपये दंड आकारण्यात येईल असं त्यांनी नोटीस काढलेली आहे.
आता तुमची मांग काय आहे?
आमच्या मागण्या आहेत पूर्ण कराव्या त्यांनी, या पद्धतीच्या मागण्या आहेत सगळ्या काही.
बोला, बोला, दाखवा ना, बोला ना.
आता एकवीस मागण्या एवढ्या वाचायचं म्हणजे खूप काही आहे सर.
नंतर तुम्ही घ्या. तीन दिवसाच्या आतमध्ये.
विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
हा, मी दुधराम सीताराम चव्हाण, राहणारा रोहिदा तांडा, कंफाला. माझा पण शेत सर्वे नंबर बहात्तर आहे. एकसष्टमधून येणारा एकवीस फुटाचा रस्ता आहे सर. मी जून तारखेपासून अकरा तारखेला मी तहसीलला अर्ज केलो, पण तहसीलवाले काही माझी दखल घेतली नाही. फेर पुन्हा नऊ तारखेला मी उपोषणची नोटीस दिलं, तरी एक महिना झाला सर, कोणी आले नाही, कोणी पाहिले नाही आमच्याकडं. बघूत ना करूत ना म्हणतात. याच्याशी आम्ही कोणाकडे जाणार सर?
पर्याय नाही आम्हाला. आम्ही शेती कसं व्यवसाय करावं, शेतीमध्ये आम्ही काय करावं? शेतीला येणं जाणं आमचा रस्ता बंद आहे. पाटील लोक दादागिरीनं आम्हाला ग- गेले तर मारहाण करण्याची धमकी देतात. आम्ही गरीब माणसं पण जगाव कसं सर? आमचा कोणी परिवार नाही, आमचा वाली कोणी घेईना. आता याच्याशी आम्ही काय करणार काय नाही, म्हणून आम्ही निवेदन परत आम्ही उपोषणची नोटीस पण एस डी ओ साहेबाला दिले, ते पण नाही आले सर. पण आता उपोषणची नोटीस दिल्याप्रमाणे आम्ही त्या तारखेपर्यंत तेरा तारखेची दिली, त्या तेरा तारखेला आम्ही उपोषणाला बसले सर. आता याच्या पुढे काय नियोजन होईल न होईल, आम्ही घरी मरण्यापेक्षा इथं मग मेलेल्या पुरं होते सर. मग मी आणि माझी पत्नी दोघं येऊन आम्ही उपोषणाला बसले सर.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.